ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
अर्चना काळे.
कुठलं गाव?
घोडेगाव.
आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची?
साहेबांची.
कोण साहेब?
दिलीप वळसे पाटील.
वळसे साहेबच?
हं.
निवडून कोण येईल?
साहेबच येते.
वळसे साहेब.
हं.
काय त्याचं कारण?
कार्य चांगलं आहे त्यांचं.
आता बाकीची मंडळी म्हणतात आम्ही पण विजय होणार, फक्त वळसे पाटीलच का? काम चांगलं म्हणून?
काम चांगलं आहे म्हणून.
मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना माहिती आहे का?
हं. माहिती.
किती पैसे मिळतात?
महिन्याला पंधराशे रुपये, तीन हजार.
योजना चांगली का वाईट?
चांगली.
चांगली.
हं.
ह्या योजनेचा महिलांना खरोखर फायदा होतो का?
होतो होतो.
आंबेगावमधून निवडून कोणाला द्यायचं?
वळसे पाटील साहेब.
मला ऐकायला कमी, कोणाला?
<clears throat> Dilip Walse Patil साहेब.